मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. समाज प्रबोधनकार व कीर्तनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांनी घेतला सी ए मनोज तांबे आणि जान्हवी तांबे यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाचा आस्वाद. सातपूरच्या सावरकरनगर येथे समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज इंदुरीकर हे कीर्तनानिमित्ताने आले होते.
आरती घ्यायचे का? आरती घ्यायची. ज्ञानेश्वर महादेव, ज्ञानराज माऊली, आरती पेटवती थांबा. झाले समाधान.
कीर्तन संपल्यानंतर सी ए मनोज तांबे आणि कर सल्लागार सौ जान्हवी तांबे यांनी संत भोजनाचे आयोजन केले. तांबे कुटुंबियांतर्फे श्री इंदुरीकर महाराज आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे स्वागत करण्यात आले. निवृत्ती महाराज इंदुरीकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संत भोजनाचा आस्वाद घेतला. सी ए मनोज तांबे व तांबे कुटुंबियांतर्फे सर्वांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
इथे या, इथे या, इथं वरती या.
तिला घ्या, तिला घ्या, तिला घ्या.
ए, हिला द्या.
तिला मध्यभागी बसवा.
मध्ये या.
तिला
नको, नको, लाजली. पुढे बघा, पुढे बघा.
सुंदर.
Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.